ततः सदा प्रभक्त्या मणिरेखान्तरमे तेजस्म सदा भूतं
तत्माख्यात त्रिपदा नामे विधि श्रेष्ठ पूर्ण तत्र निर्मञ्च परपरतं पूर्णशासं यत्र मणिरत्नैभूषितं तस्मिन् सिंहासने साक्षात् पूर्णपुरुषे विराजमानोऽपि तदेव पूर्णपुरुषाय पूर्णानंदाय प्रेम साष्टांग नमस्कार समर्पयामि।
सवत कलियुगामध्ये अधर्म
झाला, लोक झाले दोषयुक्त, लोक झाले दोषयुक्त।
कोटुना लोक कोठे जाणे न कळे सोयीत, नास्तिक धर्म फार वाढला, झाले या भक्त
दयाळा, झाले या भक्त।
सुसन वदरया परी, सुसन वदरया परी गुंग झाले बहुत। जय देव जय देव जय सद्गुरुनाथा
दयाळा, श्री गुरुनाथा दयाळा, विश्वोद्धारासाठी जग उद्धारासाठी करसी देवाची करुणा येऊन सद्गुरुनाथ दयाळ सद्गुरुनाथ।
अवतार
घेतले,
अवतार घेतले गंगा तीरी रायरात।
सोमवंशी
जन्म झाला क्षत्रिय कुळात, गुरुचा क्षत्रिय कुळात।
बाळपणापासून
श्री नामदेव दत्त। देव जय देव जय सद्गुरुनाथा दयाळा, श्री गुरुनाथा दयाळा। उद्धारासाठी जग उद्धारासाठी करसी गंगा त्रिनिळा।
संभाजी
पाटील मराठा श्री गुरुचा पिता, मराठा श्री गुरुचा पिता। देवे श्री सद्गुरु रायाची माता।
रुद्रगिर
महाराज किवळकर सद्गुरुनाथ, किवळकर सद्गुरुनाथ।
पुत्र
फळार्पणे, पुत्र फळार्पणे
झाले उभयंता। जय देव
जय देव जय गुरुनाथा दयाळा, श्री गुरुनाथा दयाळा।
विश्व उद्धारासाठी
जग उद्धारासाठी करसे गंगा त्रिनिळा।
गुरुदासाचा दास होऊन या शरण, बापूजी
बापूजी होऊन या शरण।
कर जोडून देई नामदान।
विनंती करतो
आशा मनसा दुष्ट कल्पना टाकीव तोडून, दयाळा
टाकीव तोडून।
पायापाशी
जागा द्यावी चुकवी जन्म मरण।
जय देव जय देव जय
सद्गुरुनाथा दयाळा, श्री
श्री गुरुनाथा दयाळा। विश्व उद्धारासाठी
जग उद्धारासाठी करसे गंगा त्रिनिळा।
आनंदाची
आरती
प्रेमाच्या ज्योती नित्य प्रकाश उदया ज्योती।
गाती आनंद जाती, आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे नाचते।
भक्त जन
जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा
सगळा जीवाचा साक्ष प्रदीपा. जय देव जय देव. आनंद सर्वाचे सार, आकार निराकार पराहुनी पर, मूळ माया चैतन्य रचला संसार, पिंडे या ब्रह्मांड अवघा आकार. जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा, सगळा जीवाचा साक्ष प्रदीपा.
जय देव जय देव. कलित ब्रह्म मायेचा सकळ, नित्य हा प्रपंच जैसे आभाळ,
मृगजळ संसार भ्रांतीचे पडळ, आत्मा राम शरण आत्मा राम शरण परब्रह्म केवळ. जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा, सगळा जीवाचा साक्ष प्रदीपा. जय देव जय देव.
गुरुदेवाला सद्गुरु महाराज
अत्री अनुसया माई की जय.
आनंद अवधूत चिंतन श्री गुरुदेव सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय.
दत्तात्रय
महाराज की जय.